नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला पोलीस शिपाई भरतीचा दिनांक 2 एप्रिल 2023 साली झालेला आपला सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा आपला पेपर सुरू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण दोन भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण गणित व मराठी ग्रामरचे प्रत्येकी 25 याप्रमाणे एकूण 50 प्रश्न कव्हर केलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याच पेपरचा आज आपण इथे पुढचा भाग म्हणजेच भाग 3 पाहणार आहोत. तर या भाग 3 मध्ये आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे बुद्धिमत्तेशी संबंधित महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर आगामी येणाऱ्या पोलीस भरतीसाठी हे बुद्धिमत्तेचे प्रश्न तुमच्या अत्यंत उपयुक्त ठरू शकतात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावं, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया आजच्या या आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस शिपाईच्या भरतीच्या पेपरमधील भाग 3 मधील आपला हा प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 51 तुम्ही इथे पाहू शकतात. तर काय दिलेलं आहे आपल्याला इथे, पुढील प्रश्नात 4 आकृत्या A B C D दिलेल्या आहेत. या 4 आकृत्यांपैकी 3 आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहेत आणि एक आकृती त्यांच्यापासून निराळी आहे. त्या निराळ्या आकृतीची निवड करा. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, तर इथे 4 आकृत्या तुम्हाला इथे दिसत आहेत, A B C D यापर्यंत दिलेल्या आहेत. तर यापैकी 3 आकृत्या समान आहेत व एक वेगळी आहे, ती आपल्याला निवडायची आहे. तर आता पहिली आकृती बघूया. तर इथे जर ऑब्झर्वेशन केलं तर इकडे डावीकडे 3 बाण आहेत, उजवीकडे 3 बाण दिसत आहेत. तर इथे जर पाहिलं तर इथे इकडे एक 3 बाण आहेत, पण इकडे 2 बाण आहेत, म्हणजे ही ए आणि बी वेगवेगळी आहे. सी मध्ये जर पाहिलं तर इकडे 3 बाण आहेत, इकडे 2 बाण आहेत. डी मध्ये पाहिलं तर इकडे 3 बाण आहेत, 2 बाण आहेत. म्हणजे 3 आकृत्या ज्या आहेत बी सी डी या एकसारख्या आहेत, कारण एकीकडे 3 आणि एकीकडे 2 बाणाची टोकं आहेत. तर इकडे जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन ए मध्ये इकडे 3 आणि इकडे 3, एकूण 6 बाणाची टोकं आहेत. म्हणजे ए ऑप्शनमध्ये दिलेली आकृती जी आहे तर ती इतर तिघांपासून वेगळी आहे, म्हणजे तेच आपलं योग्य आन्सर असेल ऑप्शन ए. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 52. तर त्याचसारखा असाच प्रश्न आहे आकृत्यावरील. काय दिलेला आहे, पुढील प्रश्नात 4 आकृत्या ए बी सी डी दिलेल्या आहेत. या 4 आकृत्यांपैकी 3 आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहेत, म्हणजे मगासारखाच प्रश्न आहे, 3 आकृत्या समान आहेत तर एक वेगळी त्यांच्यामधील आकृती आपल्याला इथे निवड करायची आहे. तर आता इथे आकृत्या तुम्ही पाहू शकता. तर इथे ए बी सी डी मध्ये ह्या आपल्याला 4 आकृत्या दिलेल्या आहेत. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर या इकडे बाणाचं टोक जे आहे तर ते घड्याळाच्या म्हणजे इथे वर दाखवलेलं आहे आणि इथे एक टोक इकडे आहे. परत आता हे काय केलेलं आहे तर ते 90 डिग्री जे आहे तर ते वळवलेलं आहे.
म्हणजे 90 डिग्री वळून इकडे बीमध्ये दिसत आहे आणि डीमध्ये सुद्धा इथे 90 डिग्री तुम्हाला कोन दिसत आहे. पण सीमध्ये तुम्ही जर पाहिलं तर कोन जो आहे तर तो 90 डिग्रीपेक्षा कमी दिसत आहे, म्हणजे काहीतरी त्यात थोडंफार वेगळं आहे. ए, बी आणि डी यामध्ये समान आकृती आहेत व ह्या ऑप्शन सीमध्ये जे आहे तर ते घड्याळाची म्हणजे जो कोन आहे दोन काट्यांमध्ये तर तो लघु कोन आहे, इतर तीनमध्ये 90 अंशाचा कोन आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणून ऑप्शन सी मधील आकृती इथे वेगळी आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 53. तर इथे देखील आपल्याला आता चार आकृत्या दिलेल्या आहेत ए बी सी डीमध्ये, तुम्ही इथे पाहू शकता. तर या चार आकृत्यांपैकी तीन आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहेत, म्हणजे मगासारखाच प्रश्न आहे, तीन आकृत्या समान आहेत आणि त्यांच्यापासून एक आकृती जी आहे तर ती वेगळी आहे. तर ती वेगळी आकृती आपल्याला इथे चार आकृत्यांमधील निवडायची आहे. तर इथे ए बी सी आणि डी आता इथे चार आकृत्या तुम्हाला दिसत आहेत. तर आता ए आकृतीमध्ये तुम्ही जर पाहिलं तर ते चौकोनामध्ये त्रिकोण आहे आणि त्रिकोणांचे बरोबर दोन भाग केलेले आहेत. इथे देखील बी आकृतीमध्ये चौकोनामध्ये चौकोन आहे आणि त्या चौकोनाचे देखील दोन समान भाग केले आहेत, लक्षात घ्या समान भाग आहेत. आणि सी मध्ये तुम्ही जर पाहिलं तर ह्या त्रिकोणाचे समान भाग तुम्हाला इथे दिसत नाहीत, म्हणजे ही आकृती वेगळी असणार आहे. डी मध्ये तुम्ही जर पाहिलं तर ह्या चौकोनाचे देखील दोन समान भाग झालेत, पण ते सी मध्ये समान भाग दिसतात का? हा भाग छोटा आहे आणि हा भाग मोठा आहे, म्हणजे इतर तीन आकृत्यांमध्ये समान भाग दिलेत पण सी मध्ये दिलेले नाहीत, म्हणून तेच आपलं चुकीची आकृती म्हणजे वेगळी आहे इतर तीन आकृत्यांपेक्षा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 54. तर हा देखील असाच प्रश्न आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर ए बी सी डीमध्ये चार आकृत्या आपल्याला दिलेल्या आहेत, तर या चार आकृत्यांपैकी तीन आकृत्या समान आहेत, तर त्यापैकी एक वेगळी आहे ती आपल्याला इथे देखील निवडायची आहे. तर आता इथे तुम्ही चार आकृत्या इथे देखील पाहू शकता. तर आता इथे ए बी सी डीमध्ये ह्या चार आकृत्या दिलेल्या आहेत. तर आता तुम्ही जर नीट ऑब्झर्वेशन केलं तर इथे डोळ्याचं बघा, इथे याप्रमाणे दिलेलं आहे, म्हणजे काय दिलेलं आहे, याप्रमाणे डोळे दिलेले आहेत आणि मध्ये टिंब दिलं आहे, याप्रमाणे डोळे दिले, टिंब दिले आहे. हे ए मध्ये दिसत आहे, बी मध्ये दिसत आहे व डी मध्ये दिसत आहे. पण इथे सी मध्ये तुम्हाला काय दिसत आहे तर डोळे जे आहेत तर इथे तुम्ही पाहू शकता डोळे या प्रकारे दिलेले आहेत, म्हणजे इकडे वर दिलेले आहेत डोळे, इकडे उलटे डोळे दिले आहेत आणि इथे सरळ डोळे दिलेले आहेत. म्हणजे सी मधील आकृती जी आहे तर ती इतर तीन आकृत्यांपेक्षा वेगळी आहे. ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. म्हणजे बऱ्याचपैकी ह्यामध्ये बुद्धिमत्तेचे प्रश्न आकृत्यावरती विचारलेले आहेत. पुढील प्रश्न हा देखील असाच आहे, प्रश्न क्रमांक 55 तुम्ही इथे पाहू शकता. पुढील प्रश्नात देखील ए बी सी डी या चार ऑप्शनमध्ये चार आकृत्या दिलेल्या आहेत. तर या चार आकृत्यांपैकी तीन आकृत्या एकसारख्या आहेत व एक वेगळी आकृती इथे देखील आपल्याला निवडायची आहे. तर इथे ए बी सी डीमध्ये तुम्ही पाहू शकता चार आकृत्या दिलेल्या आहेत. इथे काय दिलं आहे, चौकोनामध्ये वर्तुळ आहे, वर्तुळात एक गडद टिंब आहे.
बी मध्ये काय दिलं आहे? चौकोन आहे, चौकोनात एक वर्तुळ आहे, वर्तुळात एक परत चौकोन आणि परत एक गडद म्हणजे टिपका दिलेला आहे. म्हणजे एकूण आकृत्यांची संख्या बघा, इथे एक चौकोन, वर्तुळ आणि गडद, म्हणजे इथे तीनच आकृती आहेत. इथे जर तुम्ही पाहिलं चौकोन, वर्तुळ, चौकोन, गोल, इथे चार आकृती आहेत. इथे चौकोन, त्रिकोण, वर्तुळ, त्रिकोण, म्हणजे इथे देखील चार आहेत. आणि इथे देखील चौकोन, त्रिकोण, चौकोन, परत गडद त्रिकोण, म्हणजे इथे देखील चार आकृती आहेत. म्हणजे एकात एका चार आकृती आहेत बी सी डी मध्ये. पण ए मध्ये तुम्हाला किती दिसत आहेत? तीनच आकृती दिसत आहेत. चौकोनामध्ये वर्तुळ, वर्तुळामध्ये डार्क वर्तुळ, म्हणजे ही जी आहे तर ती इतर तिघांपेक्षा बी सी डी पेक्षा वेगळी आहे, म्हणून ऑप्शन ए जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 56. तर हा देखील असाच प्रश्न आहे. यात देखील आपल्याला इथे चार आकृत्या दिलेल्या आहेत. तर या चार आकृत्यांपैकी इथे देखील आपल्याला ए बी सी डी पैकी वेगळी आकृती जी आहे तर ती आपल्याला इथे निवडायची आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर आता ऑप्शन ए मध्ये पाहिलं तर इथे चौकोन आहे, चौकोनामध्ये त्रिकोण आहे, त्रिकोणाचा हा खालचा भाग डार्क केलेला आहे. तर बी मध्ये देखील खालचा भाग डार्क केलेला आहे व तिथे एक अशी रेष दिलेली आहे. बी मध्ये सुद्धा तुम्हाला दिसत आहे त्रिकोण आहे, त्याचा खालचा भाग इथे डार्क आहे व अशी एक रेष दिलेली आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इकडे एक रेष आहे आणि इकडे एक रेष आहे, इथे दोन रेषा आहेत आणि डी मध्ये फक्त एकच रेष आहे अशी. म्हणजे इथे तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं तर सी मध्ये जे आहे तर त्या साईडला दोन इथे तुम्हाला रेषा दिसत आहेत. म्हणजे सी आकृती जी आहे तर ती ए बी आणि डी पेक्षा वेगळी आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 57. तर हा देखील असाच प्रश्न आहे. ए बी सी डी या चार पर्यायांमध्ये आपल्याला इथे चार आकृत्या दिसत आहेत. तर त्या तीन आकृत्या समान आहेत, एक त्यातली वेगळी म्हणजे आपल्याला निवडायची आहे. तर आता इथे जर पाहिलं तर कोणकोणते शब्द अक्षर आहेत? RUN, इथे देखील उलटं दिले RU RNU, इथे RNU म्हणजे RNU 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 म्हणजे तिन्ही अंक आहेत. पण इथे तुम्हाला काय दिसत आहे? NKU दिसत आहे, म्हणजे ते R नाही यामध्ये. इतर तीन आकृत्यांमध्ये RNU म्हणजे उलटे ते उलटे करून इथे तीन शब्द दिलेले आहेत, पण सेम शब्द आहेत. पण इथे N शब्द इथे वेगळा दिलेला आहे, सॉरी कोणता K शब्द आहे तर तो इथे एक्स्ट्रा ॲड केलेला आहे R बदली, म्हणून ऑप्शन सी मधील आकृती जी आहे तर ती इतर तीन आकृत्या ए बी आणि डी पेक्षा वेगळी आहे, म्हणून सी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 58. तर आता इथे ॲनालॉजीवरती आधारित हा प्रश्न आहे. काय दिलेला आहे आपल्याला इथे? भाषेचा जसा संबंध व्याकरणाशी असतो तसा संगीताचा संबंध कशाशी असतो? तर संगीत शास्त्राशी असतो. म्हणजे संगीत हे शास्त्र आहे. भाषा म्हणजे व्याकरणावर जसे आधारित भाषा असते तसे शास्त्रावर आधारित संगीत असतं, म्हणून ऑप्शन डी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे.
पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 59, गटात न बसणारी संख्या ओळखा. तर आता इथे 4 संख्या आपल्याला दिसत आहेत, त्यापैकी गटात न बसणारी वेगळी संख्या आपल्याला इथे निवडायची आहे. तर पहिली काय दिली आहे 69 भागिले 161. तर लक्षात घ्या, इथे 69 भागिले 161 तुम्ही जर इथे पाहिलं तर इथे 23चा भाग जातो, 23 त्रिक 69 आणि 23 सत्त 161 म्हणजे 307 इथे येतं. त्याप्रमाणे 75 भागिले 105 जर केलं तर दोन्हीला 15ने भाग जातो, 15 पाची 75 आणि 15 सत्त 100 म्हणजे 15 सत्त 105 म्हणजे इथे 5/7 आलं. 3 नंबरमध्ये काय दिसत आहे 51 भागिले 119, 17 त्रिक 51 आणि 17 सत्त 19 असे म्हणजे 3/7 आलं. आणि डीमध्ये काय दिसत आहे 57 भागिले 133 म्हणजे 19च्या पटीत आहेत, 19 त्रिक 57 19 सत्त 33 असे म्हणजे 3/7 आलं. म्हणजे फक्त 5/7 आहे तर ते 75 भागिले 1/5 जे आहे तर ते म्हणजे स्मॉलमध्ये जर आपण रूपांतर केलं, संक्षिप्त रूप केलं तर ते 5/7 येतं. इतर तिघांचे काय येतात 3/7 येतात. म्हणजे ते वेगळी गटात न बसणारी संख्या कोणती असणार आहे 75 भागिले 105 असणार आहे, जे की ऑप्शन बी मध्ये दिसत आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 60. तर इथे देखील आपल्याला गटात न बसणारी विसंगत संख्या निवडायची आहे. तर इथे लक्ष घ्या, इथे 12 आहे, 12 त्रिक इथे 36 आहे, 12 पंचे 60 आणि 12 सत्ती म्हणजे 12 संग भात 12 सत्ती 84, तर इथे 84 पाहिजे होतं, म्हणजे 2 5 7 असं गुणत गेले 12ला, 12 त्रिक 36, 12 पंचे 60, 12 सत्ती 84, 2 म्हणजे 3 5 7 या विषम संख्येने गुणत गेले 12ला, 12 त्रिक 36, 12 पंचे 60 आणि 12 साती 84 पाहिजे होतं, पण तिथे काय दिलेलं आहे 85 दिलेलं आहे, तर तिथे 84 हवं होतं, म्हणून 85 जो आहे तर तो विसंगत संख्या आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 61. तर आता हा दिशांवरती आधारित हा प्रश्न आहे, लक्षात घ्या. सुरेश घराकडे तोंड करून उभा होता, म्हणजे समजा सुरेशचं घर इथे कुठे तर आहे असं आपण समजूया आणि त्याचं तोंड जे आहे तर ते घराकडे तोंड करून उभा होता. त्याच्या उजव्या बाजूला उत्तर दिशा होती, म्हणजे त्याचा उजवा हात इकडे आहे, त्याची दिशा इकडे आहे, म्हणजे त्याचं तोंड जे आहे तर ते त्याचं इकडे तोंड असणार आहे आणि त्याचा उजवा हात इकडे, डावा हात इकडे, इकडे पाय असणार आहेत. म्हणजे हा कुठे बघत आहे तर तो इकडे घराकडे बघत आहे. कोणती दिशा आहे घराकडची? पश्चिम दिशेला त्याचं घर आहे. त्याचा उजवा हात कोणत्या दिशेला आहे तर उत्तर दिशेला आहे असं आपल्याला दिलेलं आहे. तो 3 वेळा काटकोनात डावीकडे वळला, तर डावीकडे म्हणजे कोणते इकडे, पहिल्यांदा वळल्यावर तो कुठे येणार आहे, याचं तोंड खाली येणार आहे.
परत वळल्यावर कुठे होणार आहे? इकडे येणार आहे. आणि परत वळल्यावर त्याचं तोंड कुठे येणार आहे? तर त्याचं तोंड 3 वेळेस उरल्यावर त्याचं तोंड उत्तरेला येणार आहे. लक्षात घ्या, तोंड त्याचं पश्चिमेला आहे, 3 वेळेस काटकोनात वळल्यावर त्याचं तोंड उत्तरेला येणार आहे. तर आता घर त्याच्या कोणत्या बाजूला आहे? आता तोंड जर त्याचं इकडे असेल तर इकडे त्याचा कोणता हात असणार आहे? तर घराच्या दिशेला तर डावा हात असणार आहे. लक्षात घ्या, म्हणजे सध्याला त्याचं जे घर आहे तर त्याच्या डाव्या हाताला असणार आहे. ऑप्शन ए मध्ये दिलेलं आहे, त्याचं आपलं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 62. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, तर इथे देखील आपल्याला ॲनॉलॉजी दिलेली आहे. ए बी सीला काय दिलेलं आहे? 26, 25, 24. तर आता ए बी सीला ह्याने काय दिलं आहे? ए बी सी डीत 26 अक्षरे असतात, तर इथे ए टू झेड, तर त्याने अंक काय दिले? 26, 25, 24 याप्रमाणे उलटे अंक लिहिलेले आहेत. झेडला 1 दिलेला आहे, त्याप्रमाणे एला 26 आलेला आहे. तर 26, 25, 24. तर ई एफ जीला काय? तर लक्षात घ्या, ए बी सी नंतर डी कट केला आहे, म्हणजे इथे 23 कट केलेला आहे. 23च्या नंतरचे कोणते अंक? 22, म्हणजे 22 येणार आहे कशासाठी? ईसाठी. त्यानंतर अजून काय येणार आहे? एफसाठी काय येणार आहे? 21, आणि त्याच्या पुढचं काय? 20, म्हणजे 22, 21 हे 20 हे ई एफ जीसाठी येणार आहे. तर हे कशामध्ये दिसत आहे आपल्याला? ऑप्शन बी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर 22, 21, 20 जे आहे तर ते ई एफ जीसाठी येईल, तेच आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 63. खालील संख्या मालिकेत क्रमाने येणारी संख्या ओळखा. तर आता इथे संख्या दिलेल्या आहेत आपल्याला 38, 47, 66 आणि 69. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे काय केलेलं आहे? 6चा वर्ग 36 अधिक 2 केलेला आहे, म्हणजे वर्ग अधिक 2, 6चा वर्ग 36 अधिक 2. पुढे काय केलं आहे? 7चा वर्ग वजा 2 केलेला आहे. 7चा वर्ग 49 वजा 2 47. पुढे काय केलं आहे परत? 8चा वर्ग अधिक 2, 8चा वर्ग 64 अधिक 2 किती? 66 केलेला आहे. मग आता पुढे काय केलं आहे? 9चा वर्ग 81 वजा 2 म्हणजे हे ते 79 केले. मग पुढे काय येणार आहे? 10चा वर्ग अधिक 2, 10चा वर्ग असतो 100, 100 अधिक 2 किती? 102. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार आहे सिरीजमध्ये या? तर 102 येईल. ऑप्शन सी मध्ये दिले, त्याचं आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूया. तर आता हा देखील आपल्याला दिशेवरती आधारित हा प्रश्न आहे. तर काय दिले पहा, सायंकाळी 6 वाजता अमोल ग्रामपंचायतीत बसला होता. त्याच्या उजव्या बाजूला भिंतीतील खिडकीतून प्रकाश किरणे आत येत होते. तर अमोलचे तोंड कोणत्या दिशेस आहे? लक्षात घ्या, सायंकाळी 6 वाजता म्हणजे सूर्य जो आहे तर तो कोणत्या दिशेला असणार आहे? तर इथे पश्चिम दिशेला असणार आहे, कारण सायंकाळी 6ला तो मावळत असणार आहे. म्हणजे सूर्य जो मावळतोय त्या टायमाला तो ग्रामपंचायतीमध्ये बसलाय आणि त्याच्या उजव्या बाजूच्या भिंतीतून प्रकाश येत आहे, म्हणजे तो असा बसलेला आहे. त्याचं तोंड जे आहे तर इकडे दक्षिणेला असणार आहे आणि तो असा बसलेला आहे, लक्षात घ्या.
म्हणजे त्याच्या उजव्या हाताला, त्याचा उजवा हात इकडे आहे, उजव्या बाजून इकडून सूर्य आहे, त्या खिडकीतून प्रकाश येत आहे. म्हणजे त्याचं तोंड कुठे असणार आहे तर ते दक्षिणेला असणार आहे. डाव्या हाताची बाजू त्याच्या कोणती असणार आहे? पूर्व असणार आहे. आणि त्याच्या पाठीमागे कोणती दिशा असणार आहे तर ती उत्तर दिशा असणार आहे. तर त्याचे तोंड जे आहे तर इकडे समोर असणार आहे, कारण ह्या सूर्याचा प्रकाश इथे खिडकीतून तिकडे येणार आहे त्याच्या उजव्या हाताला. म्हणजे उजव्या हाताला खिडकी आहे, तिथून सूर्यप्रकाश येणार आहे. म्हणजे त्याचं तोंड कोणत्या दिशेला आहे तर ते दक्षिण दिशेला आहे. तर दक्षिण इथे कशामध्ये दिले आपल्याला तर ऑप्शन डी मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 65. प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे अक्षर पर्यायातून निवडा. तर आता इथे अक्षर काय काय दिले अक्षरमाला ZXVT. तर लक्षात घ्या, मधला एक एक शब्द कट केला आहे. झेड नंतर व्हाय असतं, व्हाय नंतर परत पुढे एक्स, म्हणजे व्हाय कट करून एक्स घेतलेला आहे. एक्स नंतर कोणतं असतं? एक्स डब्ल्यू असतं, डब्ल्यू कट करून पुढचं ते व्ही घेतलेलं आहे. व्ही नंतर काय असतं? यू असतं, म्हणजे इथे व्ही you cut करून टी घेतलेलं आहे. आणि टी नंतर काय असतं तर S T, R S T, म्हणजे इथे एस कट करून इथे पुढे काय यायला पाहिजे? आर यायला पाहिजे. म्हणजे आर नंतर एक शब्द कट करून पुढे टी आला आहे, टी नंतर you cut करून व्ही आला आहे, व्ही नंतर डब्ल्यू कट करून एक्स आला आहे, एक्स नंतर वाय कट करून झेड आलेला आहे. म्हणजे इथे प्रश्नचिन्हाच्या जागी काय यायला पाहिजे तर ते आर यायला पाहिजे. तर आर कशामध्ये दिले तुम्हाला तर ते ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. तर काय आहे प्रश्नचिन्हाच्या जागी तर ते आर येणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 66. एका सांकेतिक भाषेत KLM हे 11, 12, 13 असे लिहितात, तर OPQ हे कसे लिहितात? तर लक्षात घ्या, ABCD प्रमाणे तुम्ही जर A to Z क्रम दिले तर के जे आहे तर ते 11 नंबरला असतं, एल जे आहे तर ते 12 नंबरला असतं आणि एम जे आहे तर ते 13 नंबरला असतं. म्हणजे क्रमाने संख्या दिलेली आहे. त्याप्रमाणे OPQ साठी काय असणार आहे लक्षात घ्या, 13 नंबरला काय आहे? एम आहे. एन किती नंबर असणार आहे? 14. आणि ओ किती नंबर असणार आहे? 15. ओ 15, पी 16 आणि क्यू 17, म्हणजे 15, 16, 17 हे याचं योग्य आन्सर असेल. तर ते कशामध्ये दिसत आहे तर ऑप्शन ए मध्ये दिसत आहे. तर OPQ साठी काय येणार आहे तर इथे 15, 16, 17 येणार आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 67. इथे देखील आपल्याला एका सांकेतिक भाषेत अंडर हा शब्द RDN असा लिहितात, तर व्हॅली हा शब्द कसा लिहाल? तर लक्षात घ्या, अंडर यामध्ये तुम्ही जर पाहिलं शेवटचं अक्षर काय आहे? आर आहे. त्यानंतर एक अक्षर कट करून काय घेतले त्यांनी? मधलं हे डी घेतले, परत एक अक्षर कट करून त्यांनी काय घेतले? डी नंतरचं पुढचं अक्षर घेतले एन, RDN. त्याप्रमाणे व्हॅली, व्हॅलीमध्ये तुम्ही जर पाहिलं शेवटचं अक्षर काय? व्हाय, सुरुवात व्हायनं झाली पाहिजे. मग इथे व्ही आहे, इथे व्ही आहे, इथे एल आहे, म्हणजे सरळ तीन पर्याय तुमच्या इथे कट येतात.
होतात, म्हणजे नंतर एल पाहिजे, म्हणजे व्हाय एल एल डबल एल आणि शेवटी व्ही येणार, म्हणजे व्हाय डबल एल व्ही. म्हणजे सुरुवात व्हायने असणारा एकच पर्याय आहे, इथेच तुम्हाला ॲन्सर सापडतं, कारण शेवटचा शब्द पहिल्यांदा घ्यायचा इथे. इथे जसा आर शेवटी आहे तो सुरुवातीला घेतला तसा इथे व्हाय सुरुवातीला घेतला तर असा एकच पर्याय गावतो ऑप्शन बीमध्ये, तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढे तर इथले हा प्रश्न थोडा ब्लर झालेला आहे, आपण पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 69. तर आता इथे लक्ष घ्या, तर आता इथे अक्षरमालिका तुटत तुटत गेली आहे, म्हणजे हा 1 नंबर आहे, हा 2 नंबर आहे, त्यानंतर हा 3 नंबर आहे व हा 4 नंबर आहे. तर 5व्या नंबरला कोणते अक्षरगट येईल आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर अरबट चरबट एकूण 8 शब्द आहेत. तर इथे 2 नंबरचा र कट केलेला आहे, म्हणजे अ ब ट चरबट, चरबट हा असा राहिला. परत इथे तुम्ही जर पाहिलं तर अ त्याच्या पुढचा काय होता ब, तर ब कट केलेला आहे, म्हणजे इथे काय राहिलं फक्त अ ट राहिलं आणि पुढचं चरबट राहिलं. पुढे हा ट देखील कट केलेला आहे, म्हणजे राहिलं काय अ च र बट, अ चरबट राहिलं. आता इथले च कट होणार पुढच्यामध्ये, म्हणजे अ सोडून पुढचे एक एक शब्द कट होत गेले तिथे, इथे पुढचा च कट होणार, च कट झाला तर पुढे काय येणार तर अ र बट येणार, काय येणार अरबट येणार. अरबट कशामध्ये दिसत आहे ऑप्शन बी मध्ये दिसत आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 70. तर इथे तुम्ही पाहू शकता, तर वडिलांचे आजचे वय मुलाच्या वयाच्या 4 पट आहे. आणखी 4 वर्षांनी वडिलांचे वय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या 3 पट होईल. तर मुलाचे आजचे वय किती आपल्याला ते काढायचं आहे. तर आता तर इथे एक लक्षात घ्या, वडिलाचं आजचं वय काय दिले मुलाच्या आजच्या वयाच्या 4 पट आहे दिलेलं आहे. 4 वर्षांनी काय दिले वडिलांचं वय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या 3 पट होईल. तर मुलाचे आजचे वय आपल्याला काढायचं आहे. तर कसं काढतो आपण ते, तर लक्षात घ्या, मुलाचे आजचे वय जे आहे तर ते एक्स मानायचं. मग वडिलांचं वय काय येणार आहे, वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या किती 4 पट आहे. म्हणजे मुलाचं वय जर एक्स असेल तर वडिलांचं वय काय होईल आजचं वय 4x होईल. त्यांनी अजून काय म्हणले, आणखी 4 वर्षांनी वडिलांचे वय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या किती होते 3 पट होते. तर लक्षात घ्या, मुलाचं आजचं वय एक्स वर्ष आहे, 4 वर्षांनी मुलाचं वय काय होणार आहे तर ते एक्स अधिक 4 होईल, कारण 4 वर्षांनी मुलाचं वय 4 वर्षांनी वाढणार आहे. मग वडिलांचं काय होतंय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या, म्हणजे मुलाचं वय किती झालं एक्स अधिक 4, तर त्याच्या 3 पट होतं, म्हणजे हे गुणिले 3 केलं आपण, म्हणजे कंसाच्या बाहेर 3, त्याच्या 3 पट होतं. 3 जर आत गुणलं 3x आणि 3 चौक 12. पण इथे लक्षात घ्या, वडिलांचं वय अगोदर किती होतं हे 4x होतं.
4x मध्ये जर 4 ॲड झालं तर हे 4x अधिक 4 झालं. आणि इकडे देखील काय म्हटले, 4 वर्षांनी वडिलांचे वय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या 3 पट होते, म्हणजे हे 3x अधिक 12, म्हणजे 4x अधिक 4 बरोबर 3x अधिक 12 असा समीकरण तयार होईल. हे 4x मधून हे 3x आपण एका साईडला घेऊया, x x, आणि अधिक 4 तिकडे 12 मधून वजा 4 होईल. 4 मधून 3 गेले राहिले x, आणि इथे काय 12 मधून 4 गेले 8, म्हणजे x बरोबर आपल्याला काय मिळालं, 8 मिळालं. तर आपल्याला काय काढायचं आहे, मुलाचं आजचं वय काढायचं आहे, तर ते एक्सच काढायचं होतं आपल्याला. तर मुलाचं आजचं वय किती असणार आहे, तर ते 8 वर्ष असेल. आणि वडिलांचं विचारलं असेल तर त्याच्या 4 पट म्हणजे 32 वर्ष वडिलांचं असेल, मुलाचं वय 8 वर्ष असेल. तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. तर 8 ऑप्शन कशामध्ये दिसत आहे, ऑप्शन सी मध्ये दिसत आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 71. सीता व गीता यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 6:5 आहे. 2 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 5:4 होते. तर सीताचे आजचे वय काढा. तर आता आजचं गुणोत्तर दिले आणि 2 वर्षापूर्वीचं सीता व गीतांचं म्हणजे दोघांच्या वयाचं गुणोत्तर दिले, तर आपल्याला त्यातलं सीताचं आजचं वय काढायचं आहे. तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता काय दिलेलं आहे, सीता व गीता यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर आपल्याला दिलेलं आहे 6:5. म्हणजे ते जर आपण एक्स प्रमाणात घेतलं तर सीताचं वय काय होईल, 6x होईल व गीताचं गुणोत्तर 5 आहे म्हणून तिचं वय 5x असं मानू. अजून काय दिले आपल्याला, 2 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 5:4 होते. लक्षात घ्या, 2 वर्षापूर्वी वयाचं गुणोत्तर किती होतं सीता व गीताचं, 5:4 होतं. मग 2 वर्षापूर्वी सीताचं वय काय असणार आहे, तिचं जर आजचं वय 6x असेल तर 2 वर्षापूर्वी 6x वजा 2 आणि गीताचं देखील 5x वजा 2, म्हणजे ह्या दोघांचं गुणोत्तर म्हणजे 6x वजा 2 भागिले 5x वजा 2 बरोबर 5:4, म्हणजे 5/4 असं आपण त्याला लिहू शकतो. तर इथे आता तिरकस गुणाकार होईल, ह्या 4 न 6x वजा 2ला गुणायचं व 5 न 5x वजा 2ला गुणायचं. तर 6 चोक हे 24x वजा 4 दुनी 8 बरोबर हे 5 5 25x वजा 5 दुनी 10. तर आता हे एक्स एक्स एका साईडला करायचं, म्हणजे वजा इकडे अधिक 24x आहे तिकडे 25x मधून वजा होईल 25, म्हणजे 25x इथे एक्स लिहायचं राहिला, 25x वजा 24x बरोबर हे वजा 8ला वजा 8 आणि तरी वजा 10 इकडे आल्यावर काय होणार, अधिक 10 होणार, म्हणजे वजा 8 अधिक 10 होईल. 25x मधून 24x गेले राहिले एक्स आणि 10 मधून 8 गेले राहिले 2, म्हणजे एक्सची किंमत आपल्याला इथे भेटलेली आहे एक्स बरोबर 2. तर आपल्याला काय विचारले, सीताचे आजचे वय विचारलेलं आहे, तर ते किती आहे, 6x आहे. म्हणजे 6 गुणिले एक्सची किंमत 2, 6 दोन्ही किती 12 वर्ष, म्हणजे सीताचं आजचं वय किती येणार आहे तर ते 12 वर्ष येईल. तर 12 वर्ष कशामध्ये दिसत आहे, ऑप्शन ए मध्ये दिसत आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 72.
घड्याळात 8 वाजून 20 मिनिटे झाली असताना तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंश मापाचा कोन होतो? तर दोन काट्यांमधील आपल्याला इथे कोन काढायचा आहे, तर तो एका फॉर्म्युल्यानुसार आपण काढतो, तर तुम्ही इथे पाहू शकता. तर लक्षात घ्या, घड्याळात किती वाजलेत? 8 वाजून 20 मिनिटे झाली. तर दोन्ही काट्यांमधील आपल्याला कोन काढायचा आहे. तर घड्याळाच्या दोन काट्यांमधील कोन बरोबर सूत्र काय असतं? 30 गुणिले तास वजा 11/2 गुणिले मिनिट. हे तुम्ही पाठच करून ठेवा, तुम्हाला कितीही टायमिंग देऊ दे तर हे 30 गुणिले तास वजा 11/2 गुणिले मिनिट हे सूत्र पाठच करून ठेवा. तर त्यानुसार तुम्ही कोन काढू शकता. तर 30 गुणिले तास, तास किती आहेत तर 8, 8 वाजून 20 मिनिटं म्हणजे 8 हे तास आहेत. 30 गुणिले 8 वजा 11/2 गुणिले मिनिट, मिनिट किती दिली 20, म्हणून हे 20, बे के बे बेंद आहे 20. तर 30, 30 8 किती 240 आणि हे 10 आलं, 10 गुणिले 11 10 110. आता 240 मधून 110 गेलं तर राहतं किती 130 अंश. म्हणजे 130 अंशाचा कोन जो आहे तर तो 8 वाजून 20 मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यामध्ये होणार आहे. त्याचं आपलं योग्य ॲन्सर असेल. तर 130 अंश कशामध्ये दिलेला आहे? ऑप्शन डी मध्ये आपल्याला दिलेला आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 73. दुपारी 12 वाजलेपासून त्याच दिवशी सायंकाळी 6 वाजेपर्यंत मिनिट काटा व तास काटा यांच्यामध्ये किती वेळा काटकोन होईल? तर काटकोन होईल लक्षात घ्या. तर एक तुम्हाला सांगतो, 24 तासात आपले जे 24 तास होतात त्यामध्ये एकूण किती वेळेस, तर 24 दोन्ही किती 48 वजा 4 म्हणजे एकूण 44 वेळा काटकोन होतो. आणि 12 तासात जर तुम्ही पाहिलं तर किती वेळेस काटकोन होतो, तर एकूण 22 वेळेस काटकोन होतो. किती 12 तासात किती 22 वेळेस. आणि परत 6 तासात किती वेळेस काटकोन होतो, तर 11 वेळेस काटकोन तयार होतो. हे तुम्ही लक्षातच घ्या. 24 तास आलं की 44 वेळेस काटकोनात येतो, 12 तासात 22 वेळा आणि 6 तासात 11 वेळा. तर दुपारी 12 वाजल्यापासून त्याच दिवशी सायंकाळी 6पर्यंत एकूण किती 6 तास झाले. 6 तासात तास काटा मिनिट काटा हे काटकोनामध्ये किती येतात, तर आत्ताच मी सांगितलं आहे 6 तासात 11 वेळा. हे पाठच करून ठेवा. तर 11 वेळा कशामध्ये दिलेला आहे, ऑप्शन डी मध्ये दिलेला आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 74. तर रांगेवरती आधारित हा प्रश्न आहे. काय दिलेला आहे आपल्याला, रांगेत रोहन मध्यभागी उभा आहे. तर लक्षात घ्या, इथे आता रांग आहे असं समजू आपण, तर हा इथे रोहन उभा आहे. रोहनचा क्रमांक 17वा असल्यास, म्हणजे रोहनचा क्रमांक 17वा असल्यास रांगेत एकूण किती विद्यार्थी आहेत? तर लक्षात घ्या, इथे रोहन कितवा आहे, तर रोहन इथे म्हणजे 17वा क्रमांक आहे आणि तो रांगेचा कसा आहे, तर तो मध्यभागी उभा आहे. मग त्याच्या उजव्या साईडला किती मुले असणार आहेत, तर 16 मुले असणार आहेत, कारण तो मध्यभागी उभा आहे. आणि त्याच्या डाव्या साईडला देखील किती मुले असणार आहेत, इकडे देखील 16 मुले असणार आहेत. म्हणजे हे 16 आणि हे 16 आणि तो एक किती झाले, 16 16 32 आणि एक एकूण किती 33 झाले. म्हणजे त्या रांगेमध्ये एकूण जे आहेत तर ते किती विद्यार्थी असणार आहेत, तर ते 33 असणार आहेत. तर इथे 33 कशामध्ये दिले? ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 75. तर आता इथे तुम्ही पाहू शकता काय दिलेलं आहे आपल्याला, दशरथचे वय सोहमच्या वयाच्या तिप्पट आहे. दोघांच्या वयातील फरक 16 वर्षे असल्यास त्या दोघांच्या वयांची बेरीज किती येईल? तर आता दशरथचे वय जे आहे तर ते सोहमच्या तिप्पट आहे आणि दोघांच्या वयातील फरक किती आहे? 16 वर्षे आहे. तर आपल्याला दोघांच्या वये काढावं लागतील आणि त्यांची आपल्याला बेरीज करावी लागेल. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर आपल्याला काय करावं लागेल, आता सोहमचे वय अगोदर आपल्याला एक्स मानावे लागेल, कारण दशरथचे वय काय सोहमच्या वयाच्या तिप्पट आहे. सोहमचे जर वय एक्स मानले तर दशरथचे वय त्याच्या तिप्पट म्हणजे काय होईल, 3x होईल दशरथचे वय. आता दोघांच्या वयातील फरक आपल्याला दिलेला आहे 16 वर्षे. तर दशरथचं वय किती आहे 3x आणि सोहमचं वय x, यांची जर वजाबाकी केली मी फरक किती दिलेला आहे 16 दिलेला आहे. 3x मधून हे x गेले, राहिले किती 2x आणि हे 2x बरोबर 16. हे xला इकडे 2 गुणाकारात आहे, तिकडे 16ला ते भागाकारात जाईल. x बरोबर 16/2, बे के बे, बे आठ 16, म्हणजे x ची किंमत आपल्याला मिळाली 8. तर लक्षात घ्या आपल्याला हे सोहमचं वय मिळालं. मग दशरथचं वय काय सोहमच्या वयाच्या तिप्पट आहे म्हणजेच 3x, म्हणजे 3 गुणवले हे 8 म्हणजे किती 24 वर्ष हे कोणाचं वय झालं तर ते दशरथचं वय झालं. तर आपल्याला दोघांच्या वयाची बेरीज विचारलेली आहे. सोहमचे वय 8 आणि दशरथचे वय हे आत्ताच काढलं 24, 8 त्रिक 24 आणि 24 आणि 8 किती हे 32. दोघांच्या वयाची बेरीज किती असणार आहे सोहम व दशरथच्या, तर ती 32 वर्षे असणार आहे. तेच आपलं योग्य आन्सर असेल. तर इथे 32 वर्ष आपल्याला ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. तर मित्रांनो आपला जो सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा दिनांक 2 एप्रिल 2023 साली झाला आपला पेपर सुरू आहे. तर या पेपरचा आज आपण इथे तिसरा भाग पाहिला, ज्यामध्ये आपण बुद्धिमत्तेशी संबंधित महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले यूट्यूब चॅनल ABK smart study तुम्ही सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र पोलीस.